कोमलला आयुष्यात पहिल्यांदा जीन्स घातली, तिने लग्नाआधी बी कधी जीन्स घातली नाही असं ती म्हणते बाबा. काय वाटतंय तुला? आणि तुमचे देखील असेच हाल होते का ते सांगा मला डी मा डीमार्टमध्ये आल्यावर. हे बघा, हे बाळानं काय घेतलं माहिती आहे तुम्हाला? एक दाखवतो पहा. काय घेतलं परी हे? भाऊ नाही, काय हे?
सशा.
सकाळ सकाळी कारण नसताना भोंगा ताणं चाललंय बा. काहून काहून भोंगा ताणायला तू? हा, गरज आहे का भोंगा ताणायची? काय झालं? घे बरं आईला, घे जरासं गेलं.
नाही हो, ती लय रडली ती. बस बस लवकर, पुढं बस लवकर.
कुठं चालली तू? कुठं चाललीस?
भूर चालले, भूर चालले, भूर चालले म्हणा ना.
का ग हिरोईन, कुठं चालली? चल सॉरी म्हण पप्पाला,
भूर. सॉरी कमू.
आईला म्हण ना चल म्हणून. हां, मग आवाज दे आईला. माय नाही, आईला आवाज दे आईला.
हो, मी नाही येत बाळा, तुम्हीच जा.
बस गाडीवर, बस गाडीवर.
ते चालायचं का तर? तू आवरलं का तो?
हा
स्कार्फ गिर्फ काही नाही का?
बांधते ना, ही बांधाय सोडत नाही ना.
सोडते ना तुझा. बस बेटा, चला बसा. चला कुठं जायचं? इकडे बघा. कुठं?
चिकी आणायला.
या पागल झाली तर डोक्यावर परिणाम झाला तुझ्या. आणि या चिक्की चिक्की करायला लागली पोरगी.
आण नको बरं भाई आज कॅडबरी आण नको बरं.
चॉकी की चॉकी की काही नाही आज.
हम्म. हाशे पान चिकू पप्पी पप्पी.
चिकू खाती? शेप खाती? पपई. ओके चला आता निघतोय आम्ही, मग तुम्हाला भेटतो. तर फायनली आम्ही आलेलो आहे इकडे. बाजूला तुम्हाला डीमार्ट दिसत असेल, कारण की आमच्या इकडे जर कधी कुठे जायचं असेल तर डीमार्टच आहे इथं शॉपिंगसाठी. आणि पोरगी केव्हाची शेप शेप हां शेप करायली बघा. काय काय पाहिजे? काय काय पाहिजे?
शेप घ्यायचंय, शेप.
कॅमेरा चालू झाला की बोलत नाही ती. तिला पाहिजे शेप. तिला रस्त्याने सफरचंद दिसले तर शेप शेप करायली, कारण की तिला लागलेली असणार आहे भूक. आणि सकाळी इकडे कोणी येत नाही. आता आम्ही आलेलो आहे साडेदहा वाजता. काय
गाडी.
गाडी का? ठीक आहे, आता आपल्याला जायचं आहे आतमध्ये. आणि एकमेव असं जालन्याचं डीमार्ट असेल जिथं आतमध्ये व्हिडिओ किंवा फोटो काढण्यास परमिशन नाही आहे. बाकी जिल्ह्यात आहे, तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा तुमच्या जिल्ह्यात आहे की नाही डीमार्टमध्ये व्हिडिओ फोटो काढण्यास परवानगी. आमच्या इकडे तरी नाही आहे, म्हणून मी आतमधले व्हिडिओज घेत नाही. दोन तीन वेळा लपून घेतले होते, पण ते मला योग्य नाही वाटत लपून घेणं, त्यामुळे मी आतला काही व्हिडिओ शूट करणार नाही आहे. सरळ सरळ आता बाहेर आल्यानंतर तुम्हाला आमची शॉपिंग दाखवणार आहे. परी जायचं बाळा?
चला.
जायचं? बाईचा खोकला बी काही कमी होत नाही आहे. आणि मॅडम काय करते माहिती आहे का? पेरू खाल्ला काल. तुम्हाला विश्वास बसणार नाही या गोष्टीचा. पेरू खायची गरजच नव्हती, कारण की पेरूमुळं अं, सर्दी खोकला वाढत असतो, ते नॉर्मल लोकांना कळतं, पण हे बाईला कळायला नाही वाटतं. आमच्या आतमध्ये गर्दी नाही आहे आता, तर सरळ जाणार होतो. आपली शॉपिंग पण लवकर होणार आहे, बिलिंग पण लवकर होणार आहे. तर आपण काय करूया, शॉपिंग करूया आणि मग तुम्हाला मी भेटतो डायरेक्टली ट्रॉली घेऊन, आणि काय काय सामानाची खरेदी केली ते तुम्ही बघा आता. त्या लवकर चला पटापटा, चल बाळा.
चल. मला बुट नाही घालत.
स्कार्फ सोडणार नाहीस का तू? चला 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 चला, परी उड्या मारते, चला चला चला.
सोडावं लागेल ना.
तर असं काही आमचं जालन्याचं डीमार्ट आहे. ऑलमोस्ट सगळे डीमार्ट जे आहे ते सेमच असतात. इकडे बाळा, इकडे इकडं चला. तर अं, यांनी नाही का माझं पूर्ण महिन्याचं बजेट हलवून टाकलेलं आहे. शॉपिंग तर एवढी मोठी केलेली आहे बघा. कोमल काय काय घेतलं एवढं असं
पाहू ना आता.
पाहू ना आता. चला आता बिल गिल झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय घेतलंय तर. आणि तुमचे देखील असेच हाल होते का ते सांगा मला डीमा डीमार्टमध्ये आल्यावर. हे बघा, हे बाळानं काय घेतलं माहिती का तुम्हाला? एक दाखवतो पहा. काय घेतलं परी हे? भाऊ नाही, काय हे?
शशा.
शशा घेतला बाबा, आम्हाला शशा खूप आवडतो. अरे अरे पडशी, नीट बस ना बाई. हे टाक पाय, टाक पाय, काढू नये, काढू नये परी. हम्म. तर इथं आता अजून थोडंफार सामान घेणं बाकी आहे.
प्लॅस्टिकचं नाही होत.
काय काय पाहिजे तुला?
हे असं स्टीलच आहे ते, लोखंडी राहतं ना आपण कसं ते घरातच लावायला.
कशासाठी कशासाठी? बरं बघूया ना, घे ना मग. आहे बघ ना,
हे लय महाग आहे स्टील.
दोनशे रुपयात आहे ना,
हा
खूप महाग आहे. चला, पूर्ण चार हजार रुपयाची खरेदी झालेली आहे.
चल मग.
द्या ना खाली तुम्हाला. काय मत आहे तुमचं याच्यावर?
काय आता लागतच.
काय ला त्यातलं काहीच लागत नव्हतं, ते नव्हतं तरी जिंदगी चालू होती, ते होतं तरी जिंदगी चालू होती. पण ठीक आहे, चला जाऊ द्या. आणि ही जी टोपी आहे ना, ही परीची जुनी टोपी आहे, ही रुद्र रुद्रची नाही आहे. रुद्रची टोपी आम्ही ठेवून दिलेली आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर आम्ही दाखवून देऊ. ही टोपी परीचीच आहे पण जुनी आहे, ती आता मी वापरायला काढलेली आहे. तर आता इथून सरळ घरी जायचं आहे बघा. परी चलते का? हां, तू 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 हात नको लावू. तू तर चला, तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो आम्ही काय काय शॉपिंग केलेली आहे आणि किती केलेली आहे. तर चला ठेव, चला. तर फायनली आम्ही घरी आलेलो आहेत. कोमल आहे माझ्यासोबत, माझ्यासोबत परी देखील आहे. बघा कशी एंट्री मारती मस्त. हाय परी, इकडं आई पण आहे. तर चला तुम्हाला आता आमची शॉपिंग दाखवतो. आता तुम्ही म्हणाल की ही शॉपिंग आम्ही पण करतो, तू काय त्यात वेगळं करतोय? तर आम्ही केली होती शॉपिंग म्हणून आम्हाला वाटलं दाखवा, म्हणून तुम्हाला दाखवतोय. बघा पप्पाला मोबाईल दाखवली. चल ना बेटा शॉपिंग दाखव ना, काय काय केली तर. बस इथं समोर या की जरा, या समोर जरा दाखव परी.
बाई बाई तिची मला मला शॉक्स आणले बाबा,
परीसाठी नाही येते,
परीसाठी नाही.
शॉक्स आणले का?
परीचे नाही येते, ते आहे सानवीचे.
मग मग आमच्या बाळाला कोण आणले सांग.
तुमच्या बाळाला ते नरम बुटं असतात, ते हिवाळ्याच्या दिवसात घालत असतात. तुमचं बाळ ठेवतं का बुटं?
आणि हे हे
हे बारीला.
हे बघा, हे आणलेले आहेत. इकडं आण परी एक मिनटं.
हे काय हे पाय ना.
हम्म, मोकली बा
परी परी थांब, परी परी थांब.
बाई हे
हे परीच आहे.
हे बघा, हे आणलेले आहेत सानवीसाठी.
हे
हां, ते दाखव परीचे सशा दाखव, शशा दाखव परी पहिले.
शशा रे शशा दिसतच कशा, शशा रे शशा दिसतच कशा.
हे शशा आणला बघा. हां, आणि सानवी सुदर्शनची मुलगी, तिच्यासाठी आणलेले बघा. हे दाखव, ही परीला एक चड्डी आणली बघा, मस्त अशी.
शशारी
हे आणली कोमलसाठी Jeans pant.
हम्म. काय काय
आय हसू राहील तिला, का बरं हसते तू?
ती बाहेर निघणारच नाही उद्या घातलं की. काय काम करता बा तुम्ही?
आई घालून त्याला, जाऊ दे.
होय तिकडे
आई आमची जीन्स घालणार आहे.
घालणार आहे काय, मी बी बाईची आहे ना.
मग हे बघा, ही लेगीज आणली एक कोमलला. आणि कोमल तुम्हाला आता ड्रेस घालून दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये.
आणि ते उड्याच मारणार आहे.
हां, आणि हा त्याच्यावर टॉप आणलेला आहे. टॉप बघ कसा आहे, दाखव की ओपन करून.
मम्मी
हां, हाय परीला उचल बरं तू दोन मिनटं.
नाही ऐकत नाही ते.
तर हे बघा, हे एक आणलेलं आहे टॉप.
हे पॅन्टीवर का?
हां,
अरे या पॅन्टीवर नाही चांगला दिसत, टी शर्ट पाहिजे.
पाहिन तो आता, बघ ना तो आता. उठ बाळा, चला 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 चला, तुम्हाला काय आणलं पाय, उठ उठ उठ.
हे दोन रुमाल
हे दोन रुमाल आणलेत, ते दे तिला, डेट्स दे ना.
परीच परीच पा.
खजूर दे, खजूर, खजूर दे परीला. उठ उठ परी, खजूर दे, चल.
बाई, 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 आपण खजूर खाऊ. बाई, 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 मा पप्पान मला आणली, मला आणली.
उठ लवकर, उठ लवकर, उठ उठ लवकर. ऐकून घे, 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 घे.
आण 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 आण.
परीचं दूध तोडायचं बाबा, त्यासाठी चालू आहे असं.
जेवायला जा ना. का होय?
तर हे टी शर्ट आणलेत बघा, दाखव कोमल,
उगलत उगलत नाही मम्मी.
आणि हे टी शर्ट आहे परीचे.
आपल्याला हे तळून खायचे आज, आपल्याला उद्या भूम जायचं.
हे टी शर्ट आणलेत बघा. तर परीला डेट्स देतोय, जेणेकरून तिनं मम्मीला परेशान नाही केलं पाहिजे. हे घे, घे, हे मम्मी देईल, ते मम्मी देईल बाय.
मिठाचे पुढे डिमांड मधून आणायचे. रोज आणत बसा का ग?
हां, दे तिला एक आणि उठ म्हण तिथं आता.
जा ना जेवायला जा ना.
हा धर धर.
उठा बाळा, घ्या, उठा उठा आता, उठा मम्मी जवळ उठा, उभा राहा.
जा कर.
एक मला, एक मला, मला मला बाई जीव आहे जीव.
नाही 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 नाही.
मला नाही.
हे डेट्स आणलेले आहेत. हां, पप्पा पप्पाला नाही पाहिजे. उठा, उभा उठा, उठा उठा तुम्ही.
हे हे आणलंय आणलं.
हे आईच्या रेसिपीसाठी आपण मापं घेण्यासाठी आणलेले आहे बघा.
काय होती?
हम्म डायपर तिचे.
परी त्यात बिया असती बाळा.
ते शोधत होतं ते आत सापडलं मला ते मापाचं.
काय हो का?
ते परीचा गॉगल आहे
परीला गॉगल आणलाय बघा.
त्यातली बी काढून
छोटासा.
इथं बस बाळा तू, इकडे इकडून बस, इकडून इकडून बस, बस.
त्यातली बी काढून दे तिला.
हां, हे ब्रश दाखवायची नसते. चल
नाही असं ते टूथपेस्ट.
पुढे टूथपेस्ट वगैरे आणलेले, फेसवॉश आणलेत, ओट्स आणलेत.
ए
आणि हो, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा कोमलला वेट कसं कमी केलं ते तुम्हाला आम्ही शेअर करणार आहे. कोमलला बरंच वेट कमी केलं आहे बघा.
काय
माची बोलली हो. इकडे मी देते. हा, इकडे फोडून देते. चल पिल्या. हा, असं.
ते नॉर्मल नॉर्मल साहित्य आणलेले सगळे जे घरी लागतात ते.
हा, हे असे फुलं खाल्लं पाहिजे.
तर चला आता बाकी साहित्य अजून अजून काय आहे का स्पेशल दाखवण्यासारखं? नाही.
बी येते.
परीचे सॉक्स.
सॉक्स आणले परीसाठी. तर चला आता हे सामान राहू देतो आम्ही साईडला, कारण की हे सगळं घरगुती यूजचं, हे काही दाखवत नाही तुम्हाला. आता डायरेक्ट कोमल तुम्हाला ड्रेस घालून दाखवणार आहे कशी दिसते. तर चला चला, हे बघा परीचं नवीन ड्रेस. परी दाखव एकदा, उभी राहा, इकडे दाखव, इकडे फिर.
कॅमेरा
हा, आणि कोमलचा मी पाहता, ये कोमल खाली
किती किती होते अजून?
ये, चल लाजू नको, चल. सगळेच लोक घालते आजकाल, त्यात काय मोठी गोष्ट आहे. छान तर दिसायला बाई. हे बघा
मस्त.
मस्त वाटतंय.
अजून एक पॅन्ट आण.
नाही, असं काही हे वाटत नाही, छान वाटते हो, मस्त वाटते
तुला आवडलाय का ग? हा आवडलाय ना? आणि त्यावर ओढणी नसते घेत कोमल त्या ड्रेसवर.
हो ना, चांगली दिसते हो.
मग
बाहेर निघली दिवस जाईन, घरात काही नाही मग.
काही नाही आवडलं.
छान आहे, मस्त आहे.
अजून मध्ये छान आजकाल पोरी घालतात नाही.
परी. कोण आहे?
मग का बरं आजी बी परमिशन दिली घालायला आमची. छान आहे, मस्त आवडलाय बघा आपल्याला.
मम्मी नाही, कोमल.
आवड आवड
कोमल.
कोमलला आयुष्यात पहिल्यांदा जीन्स घातली, तिने लग्नाआधी बी कधी जीन्स घातली नाही असं ती म्हणते बाबा. काय वाटतंय तुला?
चांगलं.
मस्त आहे.
नाही तिने घातली नाही म्हणती कधी, काय वाटतं तुला? तिने घातली असं का नाही?
नसन घातली म्हणून म्हणते ना ते.
हो बरं आहे बाबा. चला छान मस्त एकदम. परी तुझे पण ड्रेस छान आहे बेटा.
नाही, तळावं लागते ते.
आई हे बघ, हे शर्ट जे आहेत ना ते ऐंशी रुपयाचे आहे आणि पॅन्ट ऐंशी रुपयाची. पुरलं का?
मागणी लागली पॅन्ट.
कोमलचा टॉप आहे चारशे रुपयाचा आणि पॅन्ट आहे साडेतीनशे रुपयाची.
बरं.
नाही, पाय रे पप्पा, हे फोडून मागते.
ते बेटा तळावं लागतं ते.
तेलात टाकून देते, तेलात. थांब.
जा आईला म्हणा कर म्हणा, जा उठ म्हणा. छान आहे मस्त. ठीक आहे चला आता हे पटकन दिवशी आवरून ठेवतो आम्ही, आम्हाला आता जेवण करायचं आहे. तर सांगा हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. समोर आजी बसलेली आहे, आजीबाई यातलं तुमच्या काही कामच आहे का?
आज लागली भूक का नाही ना भूक नाही.
बरं चला तुम्हाला भेटतो आम्ही नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.
सोयाबीन आहे ते.